शहादा तालुक्यातील वडाळी येथील GS Vidyamandir कला विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालयाच्या गणित विषयाच्या प्राध्यापिका रुखसाना शिराजुद्दीन शहा यांना कैलासवासी सौ कमलबाई श्रीराम माळी यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी दिला जाणारा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श स्त्री शिक्षिका पुरस्कार देण्यात आला. यावेळी पोलीस पाटील गजेंद्रगीर गोसावी, माजी सैनिक रामचंद्र सोनवणे, हिरालाल कुमावत, माता पालक संघाचे उपाध्यक्ष प्रकाश जगताप, ग्रामपंचायत सदस्या कल्पना मोहिते, मनीषा धनगर, आशाबाई चव्हाण, वैशाली गोसावी, मुख्याध्यापक संजय भोई, सामाजिक कार्यकर्ते तुषार गोसावी, सुनील माळी उपस्थित होते. गेल्या वर्षभरात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीच्या आधारे हा पुरस्कार दिला जातो. वर्षभरात शैक्षणिक कार्यात योगदान तसेच विद्यार्थ्यांना घडविण्यात मोलाची कामगिरी बजावणाऱ्या शिक्षिकेची निवड करण्यात येते. प्राध्यापक शहा यांनी केलेल्या कामगिरीच्या आधारे त्यांची यंदाच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श स्त्री शिक्षिका पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्यांची झालेली निवड योग्य असल्याचे मत ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. शहा यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल संस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व संचालक अभिजित पाटील, विकास इंग्लिश मीडियमच्या समन्वयिका प्रीती पाटील यांच्यासह संचालक मंडळाने कौतुक केले आहे. या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. Shri news, Shahada.
माझे नाव रुखसाना सिराजुद्दीन शाह. मी GS Vidya Mandir वडाळी येथे विज्ञान विभागात मॅथमॅटिक्स या विषयासाठी कनिष्ठ प्राध्यापक म्हणून कार्य करत आहे. तर आज 26 जानेवारी 2025 रोजी मला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. तर हा सुनील माळी यांच्या मातोश्री कमलाबाई माळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा हा आदर्श शिक्षक पुरस्कार आहे. या पुरस्कारामुळे स्त्री शिक्षणाला खूप मोठा भरीव असा आधार मिळत आहे. तर या पुरस्काराचा मी पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व आयोजकांचे मी या ठिकाणी आभार मानते.